पुण्यातील IAS training घेणारी Pooja Khedkar आणि त्यांच्या कुटुंबियांविरोधात भीक मागो आंदोलन करण्यात आलेलं आहे. पानशेत परिसरातील शेतकरी आणि जागरूक पुणेकरांनी आंदोलन केलंय. पिस्तूल रोखून हुसकावून लावण्याची भाषा करणाऱ्या खेडकर कुटुंबियांविरोधात पैसे मागून भीक मागो आंदोलन करण्यात आलं. यावेळी आरोपींविरोधात चौकशी करण्यात यावी अशी मागणी पुणेकरांकडून करण्यात आली आहे.
खेडकर प्रकरणामध्ये पानशेत येथील पासलकर जे कुटुंबीय आहे, या कुटुंबियांना पिस्तुलाची दहशत दाखवून गेली एक वर्ष पोलीस स्टेशननी कंप्लेंट न घेता त्यांच्यावर कोणती कारवाई केली नाही, त्याचा सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी आज निषेध करणार आहोत. दुसरी गोष्ट, UPSCमध्ये नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट बनावटगिरी करून जर अशा प्रमाणपत्राचा गैरवापर करून कोणी पोस्ट मिळवत असतील तर अशी जेवढी जेवढी नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट Maharashtra मध्ये दिली झाली ती MPSCमध्ये आणि UPSCमध्ये याची चेकिंग झाली पाहिजे.
Zee 24 taas.